सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. चांगल्या आरोग्याचा, चांगल्या लाईफस्टाईलचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी आपण चांगलं अन्न खायला पाहिजे, चांगलं हेल्दी जेवायला पाहिजे हे लक्षात घेतो, चांगला व्यायाम केला पाहिजे हेही आपण लक्षात घेतो, पण त्याचबरोबर आपण चांगली झोपही घेतली पाहिजे हे कितीतरी वेळा आपण विसरून जातो. चांगली झोप, उत्तम झोप ही देखील आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता आपण पाहूयात की ज्यावेळी आपण झोपलेलो असतो तर त्यावेळी आपल्या शरीरातील काय काय कामं सुरू असतात बरं. ज्यावेळी आपण झोपलेलो असतो त्यावेळी आपलं मसल बिल्डिंग आणि मसल रिपेअरिंगचं काम सुरू असतं. म्हणजे शरीराची दिवसभरात जी झीज झालेली असते ती झीज भरून काढण्याचं काम शरीराचं चालू असतं. शरीरातील जे नको असणारे पदार्थ आहेत, जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर काढण्याचं काम शरीराचं चालू असतं आणि डायजेशनचं एक महत्वाचं काम शरीराचं रात्री झोपेत देखील चालू असतं. आणि या बिल्डिंगमुळे, या रिपेअरिंगमुळे आणि या टॉक्झिन्स बाहेर काढल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चांगली झोप झाली तर आपल्याला फ्रेश वाटतं. रात्री झोपताना आपण मोबाईल चार्जिंगला लावतो, मोबाईल चार्जिंगला लावतो, दुसऱ्या दिवशी बॅटरी फुल होते आणि मोबाईल फ्रेश होतो. परंतु आपण स्वतःला चार्जिंगला लावतो का? आपण व्यवस्थित झोपलं तर आपलं स्वतःचं देखील चार्जिंग होतं आणि हे चार्जिंग व्यवस्थित होणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अगदी महत्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच महत्वाच्या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे चांगल्या झोपेसाठी. झोप न येण्याची काही कारणंही आपण पाहणार आहोत आणि त्याच्यावरचे उपायही पाहणार आहोत. तर झोप व्यवस्थित न येण्यासाठीचं पहिलं कारण म्हणजे काहींना सवय असते रात्रीचं जेवण उशिरा करण्याची. रात्रीचं जेवण आपण जितक्या लेट करू तितकं डायजेशनला उशीर होतो, डायजेशन प्रोसेसला शरीराला वेळ लागतो आणि ती डायजेशन प्रोसेस व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्याला व्यवस्थित झोप लागत नाही. डायजेशनच्या कामात शरीर बिझी होतं आणि रिपेअरिंगचं, रिबिल्डिंगचं काम शरीराकडून राहून जातं. त्यामुळे आपल्याला जेवढ्या जव-, लवकर जेवण करणं शक्य असेल तेवढ्या लवकर जेवण करायचं आहे. आणि दुसरं एक म्हणजे झोपेसाठी जे हार्मोन कारणीभूत असतं ते हार्मोन म्हणजे मेलाटोनिन. आणि आपले जे गट बॅक्टेरिया आहेत, पोटातले बॅक्टेरिया आहेत, त्याच्यामध्ये सेरोटॉनिन नावाचं हार्मोन निर्माण होतं आणि सेरोटॉनिन नावाचं हार्मोन हे मेलॅटॉनिनचं प्रीकर्सर आहे. म्हणजे मेलॅटॉनिन बनण्यासाठी सेरोटॉनिन हे पुरेशा प्रमाणात शरीरात असणं हे आवश्यक आहे. आणि हे सेरोटॉनिन आपल्या पोटातलं जे इनर लाइनिंग आहे त्याच्यामध्ये असतं. तर आता हे सेरोटॉनिन व्यवस्थित असावं, सेरोटॉनिन आपल्या शरीरात व्यवस्थित सिक्रेट व्हावं यासाठी काय करायला पाहिजे, तर आपलं डाएट हे बॅलन्स डाएट असलं पाहिजे. म्हणजे रात्रीचं आपण जे जेवण घेऊ त्यात पुरेशा प्रमाणात फायबर असलं पाहिजे, पुरेशा प्रमाणात प्रोटीन असले पाहिजेत आणि कार्बोहायड्रेट्स देखील असले पाहिजे. गोड खाणं, जंक रात्रीचं खाणं जेवढं टाळता येईल तेवढं टाळावं. मस्तपैकी आमरसपुरीचं जेवण करून तुम्ही जर रात्री उशिरा झोपत असाल तर झोप शांत कशी लागणार? झोप शांत लागणार नाही, कारण तुम्ही जेव्हा गोड पदार्थ अतिप्रमाणात खाता तेव्हा बरोबर जी रात्रीची झोपेची महत्वाची वेळ असते म्हणजे रात्री दोन ते तीन वाजता तुमची शुगर क्रॅश होते, म्हणजे शुगरची लेवल अचानक रक्तातली वाढते आणि ही शुगरची लेवल रक्तातली अचानक वाढल्यामुळे शरीरात हॉट फ्लशेस निर्माण होतात. म्हणजे अचानक तुम्हाला गरम होऊ लागतं, उष्णता शरीरातली वाढू लागते आणि ही उष्णता वाढली की तुम्हाला आपोआपच जाग येते, गरम झाल्यासारखं वाटतं आणि पुन्हा झोप लागत नाही. तुम्ही मेनोपॉजच्या जवळ असाल किंवा मेनोपॉज झालेला असेल तरी देखील महिलांमध्ये ही लक्षणं दिसतात की त्यांना हॉट फ्लशेस म्हणजे अतिप्रमाणात गरम होणे, उष्णते उष्णतेचा एक अनुभव येतो आणि या उष्णतेमुळे देखील त्यांची झोपमोड होते आणि परत झोप लागायला त्रास होते त्रास होतो. ही अशा प्रकारची डिस्टर्ब झालेली जी झोप आहे त्यामुळे देखील आपल्याला दुसऱ्या दिवशी झोपेतून जे फ्रेश वाटायला पाहिजे की जी आपली बॅटरी चार्ज व्हायला पाहिजे तशी बॅटरी चार्ज होत नाही आणि आपल्याला फ्रेश वाटत नाही. याशिवाय काही लोकांना रात्री किंवा संध्याकाळी सहा सात वाजता चहा कॉफी घेण्याची सवय असते आणि या चहा कॉफी ही जी उत्तेजक पेय आहेत यांचा जो परिणाम आहे आपल्या शरीरातला तो पाच ते सहा तास राहतो. हे सगळी पेय डायजेस्ट व्हायला सहा ते सात तास लागतात आणि जोपर्यंत या पेयांचा परिणाम तुमच्या शरीरात आहे तोपर्यंत तुम्हाला शांत झोप लागत नाही. ते एक प्रकारचे स्टिम्युलेटर आहेत, ते आपल्या शरीराला, बॉडीला, ब्रेनला स्टिम्युलेट करत असतात. त्यामुळे चहा कॉफी ही पेय संध्याकाळी अवॉइड करा. घेता आली तर तीन चार वाजता तुम्ही चहा घेतला तर उत्तम आहे, परंतु रात्री उशिरा किंवा संध्याकाळी उशिरा देखील चहा कॉफी यासारखे स्टिम्युलेटर्स घेऊ नका, त्यामुळे देखील तुमच्या झोपेवर परिणाम होतो. तुम्हाला जर रात्रीची झोप लागायला त्रास होत असेल तर झोपायच्या आधी तुम्ही गरम पाण्याने आंघोळ केली तरी देखील तुमच्या तुम्हाला शांत झोप लागायला मदत होईल. आपल्या ब्रेनचं, आपल्या मेंदूचं एक सायकल आहे, आपल्या शरीराचं एक सायकल आहे, ज्याला इंटरनल क्लॉक असं म्हटलं जातं किंवा आपल्या शरीराच्या आतमध्ये असलेलं घड्याळ असं म्हटलं जातं. आपला मेंदू आपल्या शरीराला आपली झोपण्याची वेळ झाली आहे अशा प्रकारच्या सूचना देत असतो आणि हे जे अंतर्गत आपल्या शरीराचं घड्याळ आहे त्या घड्याळानुसार आपण ते रुटीन आपलं फॉलो केलं पाहिजे. सतत झोपण्याची वेळ बदलणे, उठण्याची वेळ बदलणे यामुळे देखील मेंदूला व्यवस्थित सूचना मिळत नाहीत, मेंदू व्यवस्थित सेट होत नाही. आणि बघा, ज्यावेळी आपण एका ठराविक वेळेला झोपण्याची किंवा एका ठराविक वेळेला उठण्याची सवय लावतो त्यावेळी मेंदूला देखील गजर न लावता त्या टायमिंगला जाग येते. आणि जरी संध्याकाळी झोपण्याच्या बाबतीत देखील असंच आहे, मेंदूला जर संध्याकाळी वेळेत झोपण्याची सवय असेल तर त्याच वेळेला आपल्याला आपोआप झोप येऊ लागते. त्यामुळे एक तुम्ही तुमचं बॉडी क्लॉक आहे ते व्यवस्थित सेट ठेवा. सतत झोपण्याची वेळ बदलू नका, जेवढं <clears throat> शक्य असेल तेवढं वेळेत झोपा आणि वेळेत उठा. कधी कधी असं होतं रात्री बराच वेळ होतो परंतु झोप लागत नाही, तर अशा वेळी तुम्ही काही शांत म्युझिक ऐका. ह्या शांत म्युझिकने देखील तुम्हाला झोप लागायला मदत होईल. झोपण्याच्या खोलीतले दिवे हे पूर्णपणे बंद ठेवा, पूर्णपणे खोलीत अंधार करा. झोपण्याची जी खोली आहे ती झोपायला जाण्याच्या आधीच थंड असावी, म्हणजे एसी लावून जर आधी ठेवता आला तर एसी लावून ठेवा किंवा ती रूम थंड असेल या पद्धतीची काळजी घ्या. आणि झोप न येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं स्ट्रेस हार्मोन, कॉर्टिझॉल नावाचं जे स्ट्रेस हार्मोन आहे ते जर तुमच्या शरीरात वाढलेलं असेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारची झोप लागणार नाही. त्यामुळे स्ट्रेस कमी करण्याचा, ताण कमी करण्याचा, मन हलकं ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण कॉर्टिझॉल हे जे हार्मोन आहे, जे स्ट्रेस हार्मोन आहे ते झोपेला विनाशकारी आहे, त्यामुळे झोप येत नाही. लहान मुलं बघा शांतपणे झोपलेली असतात, का? कारण त्यांच्याकडे स्ट्रेस हार्मोन म्हणजे कॉर्टिझॉल हार्मोनचं प्रमाण त्यांच्या शरीरात नसतं किंवा अगदी नगण्य असतं, त्यांना कुठलाही स्ट्रेस नसतो, त्यामुळे विना स्ट्रेस ते शांत झोपू शकत असतात. आणि तुम्हाला जर कुठल्या प्रकारचा स्ट्रेस असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करा. दररोज दहा ते पंधरा मिनिटं सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळेस मेडिटेशन केलं तर तुम्हाला तुमच्या एकाग्रतेमध्ये, तुमच्या स्ट्रेस लेवलमध्ये खूप फरक जाणवेल आणि छान झोप लागायला देखील मदत होईल. त्यामुळे झोप चांगली लागण्यासाठी मेडिटेशन करणं हे देखील गरजेचं आहे. आपल्या झोपेवर मोठ्या प्रमाणात परिणाम करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे आपले इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस म्हणजे mobile, T V, computer, laptop हे झोपायच्या आधी तासभर तरी बंद करा. तुम्ही जर रात्री झोपताना सोशल मीडिया पाहत असाल किंवा काहीतरी बातम्या पाहत असाल तर त्याचा देखील आपल्या मनावर एक वेगळा परिणाम होतो आणि झोप लागण्यास त्रास होतो. ही जी मोबाईलची इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसची ब्लू लाईट आहे त्या ब्लू लाईटच्या एक्सपोजरमुळे देखील आपली झोप व्यवस्थित होत नाही, डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात आणि चेहरा ओढल्यासारखा दिसतो. हा स्क्रीन टाइम जास्त असल्यामुळे म्हणजे मोबाईलची जी ब्लू लाईट आहे त्या ब्लू लाईटचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर, आपल्या डोळ्यांवर होतो आणि झोपेवर देखील याचा परिणाम होतो. त्यामुळे झोपण्याच्या आधी इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस सगळे बंद करा. आता आपल्या झोपेचे काही सायकल असतात, झोपेचे काही प्रकार असतात. जी सुरुवातीला आपल्याला लागते ती म्हणजे एक ड्राउझिनेस आल्यासारखा वाटतो, एक हालचालींमध्ये मंदत्व आल्यासारखं वाटतं आणि डोळे मिटायला सुरुवात होते. तर ही म्हणजे झोपेची सुरुवातीची स्टेज असते, याला लाईट स्लीप असं म्हणतात. त्यानंतर मिडल स्लीप, मिडल स्लीप मध्ये तुम्ही थोडेसे अर्धवट जागे असता आणि बॉडी तुमची रेस्ट करत असते. यानंतरची म्हणजे deep Sleep. Deep Sleep मध्ये ही deep Sleep अतिशय महत्वाची आहे आणि ही deep Sleep तीन ते चार तास आपल्या शरीराला दररोज मिळाली पाहिजे. या डीप स्लीप मध्ये आपल्या शरीराचे हृदयाचं कार्य, ब्लड प्रेशर हे सगळं लो झालेलं असतं. ही सगळी कार्य मंद गतीने सुरू असतात आणि मेन म्हणजे रिबिल्डिंगचं, रिकन्स्ट्रक्शनचं, आपल्या शरीराचं पुनरुज्जीवन होण्याचं जे मेन काम आहे ते यावेळेस जोरात चालू असतं. आणि हे महत्वाचं काम जर व्यवस्थित झालं तरच आपल्याला फ्रेश वाटतं. त्यामुळे deep Sleep दररोजची तीन ते चार तास मिळणं हे फार महत्वाचं आहे. त्यासाठी तुमचा स्क्रीन टाइम, तुमचं कॉफी, चहा हे पेय पिणं यावर नियंत्रण ठेवा. तुम्ही वेळेत झोपा, वेळेत उठा. आपल्या शरीराचं जे बॉडी क्लॉक आहे ते बॉडी क्लॉक फॉलो करा आणि तुमच्या झोपायच्या खोलीतलं वातावरण चांगलं ठेवा. अगदीच झोप येत नसेल तर तुम्ही रात्री झोपताना पुस्तक वाचा. पुस्तक वाचल्याने देखील तुम्हाला पटकन झोप लागेल, परंतु टीव्ही, मोबाईल स्क्रीन्स पाहिल्याने याच्या उलट तुम्हाला झोप लागणार नाही आणि तुमची झोप व्यवस्थित झाली नाही तर तुमच्या शरीरात अनावश्यक टॉक्झिन्स बिल्ड होतात. अनावश्यक टॉक्झिन्स बिल्ड झाल्यामुळे वेगवेगळ्या आजारांना ते निमंत्रण ठरतं. अगदी जर तुमची झोप कमी होत असेल तर तुमच्या त्या भुकेवर त्याचा परिणाम होतो, तुम्हाला व्यवस्थित भूक लागत नाही, तुमचा एच बी कमी होतो, तुम्हाला बीपी, शुगर यासारखे आजार निर्माण होतात, इन्सुलिन रेझिस्टन्स सारखे आजार निर्माण होतात, फॅटी लिव्हरचा आजार त्यातून तयार होऊ शकतो. आणि जर याकडे लक्ष दिलं नाही, जर क्रोनिक स्लीप डिसऑर्डर असेल म्हणजे वर्षानुवर्ष तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नसेल तर त्यातून कॅन्सर सारखा मोठा आजार देखील उद्भवू शकतो. त्यामुळे झोप व्यवस्थित लागणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्वाचं आहे, हे कायम लक्षात ठेवा आणि चांगल्या झोपेसाठी प्रयत्न करा, आवर्जून प्रयत्न करा, आरोग्याकडे लक्ष द्या, एवढंच सांगेन. धन्यवाद.
असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर रोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. या तुमच्या लाईक्समधून, कमेंट्समधूनच मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं, प्रेरणा मिळत असते. आणि तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिक्सवर माहिती हवी आहे हे देखील कमेंट्समध्ये कळवत चला, म्हणजे त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणं मला सोपं होईल, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवता येईल. धन्यवाद.